अधिवेशनाच्या पहिल्या दिवसापासूनच एस आर ए हे पूर्ण देशभर आता गाजलं आहे. सभापती महोदय, एवढा भयंकर भ्रष्टाचार आहे की आता हा भ्रष्टाचार डायरेक्टली मंत्र्यापर्यंत पोहोचलेला आहे. सभापती महोदय, एस आर एचा एका मिलच्या प्रकल्पामध्ये एस आर एच्या सभापती महोदय नियमात नसताना सभापती महोदय माननीय मंत्री गृहनिर्माण मंत्री प्रकाश मेहता यांनी सभापती महोदय एक हजार कोटी रुपये एका विकासकाला एका एस आर एच्या प्रकल्पामध्ये मदत करण्याच्या संदर्भामध्ये सभापती महोदय एक हजार कोटीचा फायदा होण्याच्या संदर्भात एक हजार कोटी रुपये सभापती महोदय त्या मिलच्या एकूण बांधकाम काढलं सभापती महोदय, आणि त्याच्यातून जे स्क्वेअर फीटचा फरक आहे, पूर्वी पीएफपी ला देण्याच्या संदर्भामध्ये जेवढं स्क्वेअर फीट होतं त्याच्या व्यतिरिक्त नवीन कायद्याने जी काही जागा जास्तीची द्यायची निर्णय केली त्याचा हिशोब केला सभापती महोदय तर एक हजार कोटी रुपयाचा फायदा त्या ठिकाणी होतो सभापती महोदय. म्हणून एस आर एच्या संदर्भामध्ये इथं माननीय सदस्य पावसकर साहेब ज्यावेळेस प्रश्न विचारतात सभापती महोदय, या प्रकरणात सुद्धा भ्रष्टाचार झालेला आहे, त्याच्याशिवाय होत नाही सभापती महोदय. म्हणून माझी सदनाला एवढीच आपल्या माध्यमातून सभापती महोदय मागणी आहे की या हजार कोटी रुपयाच्या घोटाळ्याचं प्रकरण समोर आलेलं असताना या गृहमंत्र्यांचा या गृह निर्माण मंत्र्यांचा सभापती महोदय आपण राजीनामा घेणार आहात.